हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. सासू सून. सासू सुनेचं का पटत नाही? नावातच घोळ आहे हो. सासू सारख्या सूचना, सून सूचना नको नको, कसं पटेल सांगा ना. जे लोक बघेल तेव्हा ब्लूटूथवाले हेडफोन गळ्यात अडकवलेले दिसतात, त्यांना बघून असं वाटतं की यांनी मोबाईलसोबत लग्न करून त्यांच्या नावाचं मंगळसूत्र गळ्यात बांधलं आहे की काय. सम्या, प्रेम म्हणजे काय? नेहा, प्रेम म्हणजे जीवनातील प्रकाश. आता तू सांग, विवाह म्हणजे काय? सम्या, त्या जीवनातील प्रकाशाचे लाईट बिल. एक भिकारी देवाला म्हणतो, हे देवा, मला खाण्यासाठी असं काहीतरी दे जे खाल्ल्यावर सुद्धा संपले नाही पाहिजे. देव, हे घे पूर्ण एक चिंगम.
<laughs> No, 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 no.
नवरा, नवीन वर्ष चालू होईल, सांग तुला काय गिफ्ट देऊ? बायको, असं काहीतरी द्या जे वर्षभर पूर्ण वर्षभर चालेल. नवरा, हे घे काल निर्णय. अगं थांब थांब, हे घे. जमलं तर बायको वयाने मोठी असलेली करा, म्हणजे ओरडली तरी मनाला समाधान तर राहील, मोठी आहे ती आपल्यापेक्षा.
有人。
माझी चूक झाली, तिने दाखवून दिली. मला चूक माझी समजली, मी माफी मागितली. तिची चूक झाली, मी ती दाखवून दिली. मला माझी चूक लक्षात आली की मी माफी मागितली.
<laughs> No, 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 no.
बायका एक दोन घंटे दरवाजावर उभा राहून बोलत राहतील, आणि पण घरात बसणार नाही, कारण त्यांना उशीर होत असतो. एक आदमी बाबाजी का सत्संग सुनकर आ घर आया. घर आकर उसने अपनी बीवी को घर से निकाल दिया और नौकरानी से शादी कर ली. रिश्तेदारों ने पूछा, तुम ऐसे क्यों कर रहे हो? आपने जवाब दिया, बाबाजी ने कहा है कि माया को छोड़ दो, शांति के साथ रहो.
रामरावाच्या बायकोचं हृदयाचं ऑपरेशन व्यवस्थित पार पडतं म्हणून ते गावातल्या मंदिरात गेले. तिथल्या पुजाऱ्याला त्यांनी शंभर पेढे दिले. पुजाऱ्याला म्हणाले, माझ्या बायकोचं बायपास झाले म्हणून मी हे पेढे मंदिरात येणाऱ्यांना वाटा. त्यानुसार पुजारी प्रत्येकाला पेढा देऊ लागला आणि सांगू लागला, रामरावाची बायको पास झाले, हे घ्या पेढे. बायको, जानू सोमवारी शॉपिंग, मंगळवारी हॉटेल, बुधवारी फिरायला, गुरुवारी जेवायला, शुक्रवारी पिक्चर, शनिवारी पिकनिकला जायचं. नवरा, रविवारी मंदिरात जायचं बर का. बायको, कशाला? नवरा, भीक मागायला. बायको, उठा हो लवकर, आठ वाजत आलेत. नवरा, डोळेच उघडत नाहीत ग आज, काहीतरी सा आज सांग ज्याने डोळे पटकन उघडतील. बायको, रात्री जिच्याशी तुम्ही उशिरापर्यंत चॅटिंग करीत होता ना, तो माझाच दुसरा व्हॉट्सअप नंबर आहे. खाडकन डोळे उघडले.
<laughs> No, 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 no.
आधीच्या काळात दोघांचे भांडण लागले तर तिसरा सोडवायचा, पण आत्ता दोघांचे भांडण लागले तर तिसरा व्हिडिओ बनवतो. घरात बायकोनी फरशी पुसल्यावर असं चालावं लागतंय जसं काय आतंकवाद्यांनी बॉम्ब पुरून ठेवलेत. नवरा, पण काहीही म्हण, हा मला तुझ्याशी लग्न करून मोठा फायदा झाला. बायको, कोणता फायदा? नवरा, मला माझ्या गुन्ह्याची शिक्षा याच जन्मी मिळाली. एका बागेत प्राणी पाहायला चाळीस रुपये फी ठेवली. माणसे काही येईनात हे पाहून वीस रुपये फी ठेवली तर माणसे जाईनात. मग दहा रुपये फी ठेवली तरी लोकांनी दुर्लक्ष केले. मग अगदी फ्री केले. मग मात्र एवढी गर्दी जमली की पाय ठेवायला जागा राहिली नाही. मग बागेतला
有人，
बायको, अहो ऐकलत का? शेजारच्या मुलीला गणितात नव्याण्णव टक्के मार्क मिळाले. नवरा, अरे वा, फक्त एक गुण. बायको, तो आपल्या मुलाने मिळवला.
<laughs> No, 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 no.
स्त्री म्हणजे जी कपड्यांना सरळ करते आणि स्त्री म्हणजे जी कपड्यांच्या आतल्या माणसाला सरळ करते. जीव कासावीस होणे म्हणजे काय? मोबाईलची बॅटरी दहा टक्के असताना अचानक लाईट जाणे म्हणजे.
有人，
दुकानदार, ताई, मी तुम्हाला दुकानातील एक एक चप्पल दाखवली, आता एक सुद्धा दाखवायची शिल्लक नाही. ताई, त्या बॉक्समध्ये काय आहे? दुकानदार, ताई, मेहरबानी करा, तो माझा जेवणाचा डब्बा आहे.
有人。
तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.